76व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं डॉक्टर आदित्य पतकराव युथ फाउंडेशन, आंतरराष्ट्रीय मानव अधिकार राजदूत संस्था, मानव परिवर्तन विकास एवं बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि इतर मान्यवर संस्थांच्या संयुक्त विद्यमानं एक भव्य सन्मान सोहळा पुण्यातील प्रतिष्ठित बालगंधर्व रंगमंदिर येथे आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात महाराष्ट्रातील कर्तबगार पोलीस अधिकारी, समाजसेवक आणि डॉक्टर अशा एकूण 175 सन्माननीय व्यक्तींना गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे महाराष्ट्रातील प्रतिभावान बालकलाकारांनी सादर केलेले नृत्य प्रस्ताव. या कलाकृतीमुळे उपस्थित सर्व मान्यवरांचे उत्तम मनोरंजन झालं आणि कार्यक्रमाला एक वेगळी झलक मिळाली. या विशेष प्रसंगी पोलीस दलातील अधिकारी, समाजसेवक तसेच आरोग्य क्षेत्रातील सेवक यांना सन्मानित करून त्यांच्या कर्तृत्वाला मान्यता देण्याचा प्रयत्न करण्यात आला. या सन्मानित व्यक्तींनी समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान दिले आहे आणि त्यांच्या सेवाभावी कार्यामुळे समाजात सकारात्मक बदल घडवून आणण्यात यश मिळवले आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षतेत बोलताना डॉक्टर आदित्य पतकराव व डॉक्टर अविनाश सकुंडे यांनी म्हटले, या सन्मान सोहळ्याद्वारे आम्ही समाजातील कर्तबगार व्यक्तींना मान्यता देण्याचा प्रयत्न करीत आहोत. त्यांच्या कष्ट आणि समर्पणामुळेच समाज प्रगतीच्या मार्गावर पाऊल टाकत आहे. या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांनी समाजसेवा आणि राष्ट्रसेवेच्या महत्वावर भर देताना अशा कार्यक्रमांची आवश्यकता पुन्हा पुन्हा पटवून दिली.